नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल खुसखुशीत अशी शंकरपाळीची रेसिपी पाहणार आहोत. शंकरपाळी म्हटलं की सर्वांच्या समोर अनेक प्रश्न येतात की ती खुसखुशीत होईल का, ती कडक तर होणार नाही, ती बरोबर फुलेल का, तेलकट तर होणार नाही ना, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण आज आपण फक्त तीन ते चार साहित्यामध्ये अगदी झटपट होणारी खुसखुशीत शंकरपाळी पाहणार आहोत. या पद्धतीने अगदी मस्त टम्म फुगलेली, भरपूर लेअर असलेली अगदी खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. तो हलकासा असा दाबून भरलेला आहे आणि सपाट कप आपल्याला एक मैदा घ्यायचा आहे. साखर मी इथं मिक्सरला बारीक करून अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव कप तूप घेतलेलं आहे. या पाव कपातला आपल्याला दोन चमचे तूप काढून घ्यायचं आहे. अगदी पाव कप न घेता त्यातले पोहे खाण्याचे दोन चमचे मी तूप काढलेलं आहे. तर इथं एका ताटामध्ये मी मैदा एक कप घेतला आहे, तो घेणार आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे आणि सर्व साहित्य आपल्याला इथं रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे. तर इथं जे आपण अगदी बारीक दळून घेतलेली पिठी साखर आहे ती मैद्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे आपण तूप घेतलेलं आहे ते मी कडक न करता अगदी फक्त वितळून घेतलेलं आहे आणि ते मैद्यामध्ये आणि साखरेमध्ये घालून हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आणि हातावरती घेऊन अगदी व्यवस्थित असं सर्व मैद्याला तूप लागेल असं आपण चोळून घेणार आहे. बघा, असं व्यवस्थित मी इथं तूप सर्व मैद्याला लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे मळून घेणार आहे. इथं मी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अगदी एक चमचाच मी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि मळून घेत आहे. खूप कमी पाणी हे पीठ भिजवण्यासाठी लागतं. आता बघा, इथं तुम्ही पाहू शकता फक्त दोन चमचेच पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. त्यामुळे पाणी घालताना खूप सावकाश घाला. तूप घातलेलं असल्यामुळे अगदी कमी पाणी लागतं आणि व्यवस्थित असं हे घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने अगदी मस्त घट्ट आपलं इथं पीठ भिजवून झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये घेऊन त्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी ठेवूया. जे एक कप पाणी घेतलं होतं त्यातलं अगदी दोनच चमचे पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता या पिठातला एक आपण गोळा घेऊन हातावर असा गोल फिरवायचा. साधारण चपातीपेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे हा उंडा आणि थोडा गोल हातावर फिरवून घ्यायचा, पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा आहे. याला तूप लागलेलं असल्यामुळे मी पोळपाटाला किंवा बेलण्याला आपल्याला एक्स्ट्राचं तूप लावायची गरज नाही. आणि बघा, इथं मी असं थोडंसं जाडसर हे लाटून घेतलेलं आहे. तर याच्या साईडच्या कडा आपण कट करून घेऊया. दोन्ही साईडच्या इथं कडा मी कट करून चौकोनी आकार दिलेला आहे. आता याला आपण उभ्या लाईन मारून घेऊया.
उभ्या लाईन मारून झालेल्या आहेत. आता आडव्या लाईन आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने इथं मी आडव्याही लाईन मारून घेत आहे. किंवा तुम्ही इथं जे बाजारामध्ये शंकरपाळी कट करण्याचं बेलणं मिळतं त्याने शंकरपाळी कट केली तरीही चालेल. बघा इथं माझ्या उभ्या आणि आडव्या लाईन कट झा करून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा इथं आपल्या शंकरपाळ्या इथं कट करून झालेल्या आहेत. अगदी मस्त न चिटकता ह्या शंकरपाळ्या तयार होतात, अगदी सहज निघतात. अशा अगदी सहज न चिटकता एकामेकाला शंकरपाळी तयार झाली की समजायचं आपलं पीठही मस्त झालेलं आहे आणि शंकरपाळी ही अगदी छान होणार. इथं एकावर एक शंकरपाळ्या ठेवल्या तरी त्या एकामेकाला चिटकत नाहीत. या पद्धतीने इथं मी सर्व शंकरपाळ्या इथं ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. अशाच आपण दुसरा मी आता गोळा लाटून घेत आहे. या पद्धतीने मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघा शंकरपाळ्या आपल्या इथं सर्व तयार करून झालेल्या आहेत. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल आपल्याला खूप कडकडीत गरम न करता असं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. बघा यामध्ये पिठाची थोडी गोळी घातली की लगेच ती अशी वरती आली की लग काढून घ्यायची. एवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आता या गरम झालेल्या ते तेलामध्ये आपण थोड्या शंकरपाळ्या घालून घेऊया. आणि शंकरपाळ्या तेलामध्ये तळताना खूप घालायच्या नाही आहेत, कारण जर जास्त घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन त्या शंकरपाळ्या फुटण्याची शक्यता असते. आणि तेलामध्ये घातल्यानंतर लगेच हलवायचं नाही, थोडासा एक अर्ध्या मिनटानंतर थोड्या हलक्या हलवायच्या आणि नंतर हलवून घ्यायच्या आहेत. बघा इथं तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. आता मी इथं थोड्या हलवून घेतलेल्या आहेत. अशा थोडासा कलर बदलला की आपण पुन्हा ह्या शंकरपाळ्या अशा हलवून घ्यायच्या आहेत. आणि शंकरपाळ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. इथं थोडासा बघा असा बिस्किटांसारखा कलर आला की मी तेल निथाळून शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत. इथं आपल्याला खूप लालसर शंकरपाळ्या तळायच्या नाही आहेत, कारण जास्त लाल तळल्या तर थंड झाल्यानंतर आणखीन त्याचा डार्क कलर होतो. त्यामुळे बिस्किटासारखा कलर आला की शंकरपाळ्या आपल्याला काढून घ्या घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने इथं मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी टम्म फुगलेल्या, भरपूर लेअर असलेल्या अगदी मस्त आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. बघा यातली मी तुम्हाला एक शंकरपाळी दाखवते, अगदी खुसखुशीत झालेली आहे, मस्त अगदी झटपट रेसिपी आहे. अशी या पद्धतीने शंकरपाळ्या तुम्ही या गणपती गौरीमध्ये नक्की करून पहा. Thank you.